नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. बोरगाव मंजू, जिल्हा अकोला पोलीस स्टेशन अंतर्गत दोन गटात हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर वृत्त असे की दोन गटात किरकोळ बाचाबाची झाली व त्यानंतर एका गटाने बौद्ध वस्तीवर, दलित वस्तीवर दगडगोटे फेकायला सुरुवात केली व दगडगोटे दगडगोट्याचा मारा सुरू केला. यामध्ये काही बौद्ध तरुण जखमी झाले. यामुळे बौद्ध समाज बांधवांनी बोरगाव मंजू पोलीस स्टेशनला तक्रार दिली. तसेच आकाशदादा शिरसाट, संस्थापक अध्यक्ष सम्राट अशोक सेना, जीवनभाऊ डिग, बौद्ध संघर्ष समिती, गजानन भाऊ कांबळे,
हो, सगळ्यांचंच होऊन जाईल, काही विषय नाही.
ॲडव्होकेट देवानंद भाऊ गवई, पॅन्थर राजकुमार शिरसाट, ॲडव्होकेट प्रदीप ग गवारगुरू, भीम आर्मी संतोष इंगळे आदी सर्व बौद्ध समाज बांधवांनी पोलीस अधीक्षक साहेब अकोला यांना या घटनेची सखोल चौकशी करावी असे निवेदन दिले आहे. वरील वृत्तांत आकाशदादा शिरसाट, संस्थापक अध्यक्ष सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा.
यायचं मेडिकल झाल्यानंतर ते होऊन जाईल, फक्त तुम्ही आता चालले जा, आपल्या घरी चला पटकन, चला.
पाहूयात काही क्षणचित्रे.
मेडिकल रिपोर्टमध्ये मग तीनशे चोवीस, तीनशे सव्वीस, तीनशे सात काय गुन्हा दाखल होते तो दाखल करतील ते पोलीस.
चालेल, ठीक आहे, चला या तुम्ही. जय भीम तुम्हाला.
मी बोलतोय सर, मित्तल साहेब पाच स्वतः त्या I P S अधिकारी आहेत, जबाबदारी
तुम्ही सर फोन करा सर.
आतापर्यंतचा अनुभव वाईट आहे.
नाही नाही सर, त्याच्या आम्ही साहेबांना आम्हाला आश्वासन, आम्ही गेलो पण नाही. मोर्चा घ्या तर साहेबांच्या एका म्हणण्यावर कुठचं न्यायालयाचा पुरस्कार त्याच्यामध्ये की सर
जास्त त्या संदर्भात बोलणार नाही. माझे वरिष्ठ पण येतील थोड्या वेळात इथं.
हो, बोलू.
मित्तल साहेब येतील थोड्या वेळात.
हो, बोलू.
हा, ये- येत आहे ते, येत येत आहे येत आहे मित्तल साहेब पण येत आहे थोड्या वेळात. तर अ, तुम्ही काय करा, एक लेखी अर्ज तयार करा.
केला केला दिलाय.
इथं नाही, इथं इथं द्या, इथं स्वतः स्वतः हस्ताक्षरात लिहून आमच्याकडे द्या.
हो, तुम्हाला देतो, तुम्हाला देतो, तुम्हाला देतो. हो, तुम्हाला देतो लिहून.
काय मागतात?
सगळ्यात पहिले तुम्ही जे लोक बसून ठेवले त्यांचं मेडिकल केलं काय? जे लोक तुम्ही बसून ठेवले इथे त्यांचं मेडिकल
आज सकाळी बोलवले त्यांना, चौकशी करतोय आम्ही ते.
मेडिकल तर करणं काम आहे ना. आपण मारलं तर आपण मेडिकल केलं पाहिजे त्यांचं मारा त्यांचं.
नाही, पण तो गुन्हा दाखल नाही करतो तर मेडिकल कशासाठी करायला होता?
इकडे रे, इकडे.
आता तुम्हाला सांगा, शांत नाही, तुम्ही कोणी बोलू नका, दोन मिनिटं
मी काय म्हणतो साहेब, एक मिनिट ऐका साहेब.
तुम्ही शांत राहा बाकीचे लोक.
हे पहा, तुम्ही तुम्ही यांना डायरेक्ट म्हणता तुमची तुम्ही काय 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 ते करून घ्या, मी तुमची एफ I R घेत नाही.
व्हिडिओ दाखवा रे.
हे काही पद्धत चांगली नाही ना.
मी नाही म्हणणार तुम्ही डायरेक्ट लोकांना काढून देऊ राहिले.
ही पद्धत कोणती आहे?
नाही नाही, काढून नाही देऊ.
महिलांना हाकलून देता साहेब, असं नाही.
ऐका, एक एक मिनिट ऐका, माझं एक मिनिट ऐका,
म्हणजे एक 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 एक
हा, हा ठीक
माझं एक मिनिट ऐका,
बाजू घेऊन तुम्ही
आहे ना,
फक्त माझं एक मिनिट ऐका.
करणार का तुम्ही तसं?
मित्तल साहेब येत आहे, आपण त्यावर डिसिजन घेऊन टाकू.
ठीक आहे ना, ऐकतोय.
मित्तल साहेब येत आहे थोड्या वेळात, त्यांच्याशी बोला आता.
साहेब, माहित आहे काय, गाव पातळीवरचा प्रश्न तुम्ही राज्याचा प्रश्न बनवून टाकला. समाजाले तुम्ही दोन समाजाले न्याय द्यायची भूमिका ठेवायची असती साहेब.
सगळंच सगळंच करतो आपण,
तुम्ही एकाच पार्टीवर गुन्हे दाखल
कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला या पोलीस स्टेशनले.
तुम्ही तुम्ही दोन्ही गुन्हे दाखल तुम्ही दोन्ही गुन्हे दाखल केल्याचा हा विषय आला नसता.
सगळंच करतो. येत आहे साहेब, येत आहे आता, साहेब येत आहे इथं.
साहेब, एक काम करा, तुम्ही आमच्या पाच सात दहा लोकांची आतमध्ये बसायची व्यवस्था करा.
साहेब साहेब येत आहे आता थोडं.
हो ना, मग आतमध्ये बसतो ना आम्ही.
ऐका ना, एक मिनिट ऐका ना, माझे वरिष्ठ येत आहे, आपण चर्चा करू. माझे
ठीक आहे ना, चर्चा करू, तो विषय नाही, पण माझं
चला चला,
तुम्ही एक
म्हणणं
नाही जाऊ दे ना, वरिष्ठाची
लेखी अर्ज द्या तोपर्यंत,
द्या ना.
चर्चा करू आपण, याच्याची
कुठे आहे रे
लेखी अर्ज द्या,
चर्चा नाही करू आपण.
आपली ते एफ I आरची कॉपी कुठे आहे रे?
लेखी लेखी अर्ज द्या तोपर्यंत तुम्ही लेखी अर्ज.
वरिष्ठाची चर्चा कर, येऊ दे साहेब, येऊन राहिले.
एफ I आरची कॉपी कुठे आहे?
तुम्ही द्या अहवाल द्या की ते आले म्हणून तुम्ही बोलवा द्यायला, आमची चर्चा करा. चला आतमध्ये बसा आपण.
द्या ते एफ I आरची कॉपी द्या इकडं.
नाही, इथे नको देऊ ना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम! बोलो रे बोलो, कसे बोलो.
लागते याची नाही झालं. नारे नको देऊ, थांब. आता शांत राहा, शांत राहा आता. तिथं आलो ना.
मार कोणाला लागेल आहे तो?
तो आहे बाहेर आहे. तो आहे तो.
ए, इकडे वकील साहेबासोबत जाय तू.
तो नाही, तो नाही, जो तिथून आणलेला तो नाही. आम्ही आम्ही सोबत आणलेला तू नको, तू थांब.
तू दे, तू ब्लॅक टी शर्ट वाला तू दे.
तू थांब तिकडे.
त्याला कोयता मारला ना त्या घड्याने.
त्याच्यातला घ्या ना. हा, आता जो बाहेर होता ना त्याला लागलेला आहे.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.